घरफोडी करणाऱ्या व मोटारसायकल चोरीच्या मुसक्या आवळून 6 गुन्हे उघडकीस आणून 1,92,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने व रोख रक्कम व 5 मोटारसायकली हस्तगत. सोलापूर MIDC police Thane Solapur शहर हद्दीत होणाऱ्या घरफोडी व मोटरसायकल चोरीची माहिती काढून व तसेच आरोपितांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याकामी माननीय पोलीस आयुक्त श्री एम राजकुमार व माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ श्री विजय कबाडे यांनी सूचना दिल्या होत्या. MIDC police Thane Solapur शहर हद्दीत सक्त पेट्रोलिंग करून हस्ते परहस्ते बातमीदारांच्या मदतीने कोशिशीने घरफोडी करणाऱ्या व मोटारसायकल चोरी करणाऱ्या आरोपितांचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेऊन MIDC police Thane Solapur शहरकडील एकूण 6 गुन्हे उघडकीस आणून आरोपी शाहरुख उर्फ आलम मोहम्मद इसाक तांबोळी, वयवर्ष 30, राहता मुळेगाव रोड, सर्वोदयनगर, सोलापूर शहर. 2 विधी संघर्षग्रस्त बालक सूर्यकांत अप्पा यलघर, वयवर्ष 39, राहता जयप्रकाश नारायण नगर, मुळेगाव रोड, जुनाविडी घरकुल, सोलापूर शहर. सैफन नुरुद्दीन बागवान, वयवर्ष 30, राहता 410 किसान नगर, अक्कलकोट रोड, सोलापूर शहर यांना ताब्यात घेऊन त्यांच्याजवळून 1,92,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने व रोख रक्कम व 5 मोटरसायकल हस्तगत करण्यात आले आहे. एक मोटरसायकलचा पोलीस अभिलेख तपास करीत आहेत.
माननीय पोलीस आयुक्त सोलापूर एम राजकुमार साहेब, तसेच माननीय झोन साहेब कबाडे साहेब, तसेच आमच्या विभाग 1 डिव्हिजनचे तोरडमल साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली MIDC पोलिसांनी आमच्या DB पथकामार्फत त्यांना पेट्रोलिंग व गुप्त माहिती काढण्याबाबत आदेशित करण्यात आले होते. त्यानुसार त्यांनी संशयावरून एकूण 3 आरोपींना ताब्यात घेतलेले आहे. तर 3 आरोपीपैकी 2 जे आहेत ते ज्युवेनाईल आहेत, 14 वर्षाची मुलं आहेत ती, त्यांच्याकडनं घरफोडीचा गुन्हा ओपन केलेला आहे. तसंच एक वाहनचोर आहे, वाहनचोराकडून 5 मोटरसायकल रिकव्हर केलेल्या आहेत आणि एक सराईत आहे, तडीपार होता, तडीपार संपल्यानंतर तो पुन्हा सोलापूर शहरात आला, त्यानंतर त्यांनी एक गुन्हा केलेला आहे. तर त्यात त्यांनी पैसे व गॅसची टाकी चोरली होती. तर हा माल सगळा हस्तगत केलेला आहे. या तिन्ही आरोपींकडनं एकूण 1,92,000चा माल हस्तगत करण्यात आलेला आहे. पण त्यातच आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.